नमस्कार मंडळी, गावाकडील माती यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज मंगळवार बाजार स्पेशल आमच्याकडचा mutton आणलं आहे. आता mutton मस्तपैकी धुवून घेतलं आहे, त्यात कांदा चिरून टाकला आहे आणि मग नंतर आपण mutton मस्त याच्यात शिजवायला टाकू. आता पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे आणि कांदा टाकला आहे त्यात. गॅस बंद आहे आणखीन. मस्तपैकी आज mutton शिजवू आपण. मस्त पीस आणलेत छान छान. हे बघा कलेजी, हे कलेजी.
एक मिनिट.
आता डबल एकदा mutton मस्त धुवून घ्यायचं. आता हे चौथ्या वेळेस धुत आहे आम्ही, याच्या आधी 3 वेळेस धुतलं होतं. इकडं तेल टाकलं एक पातेल्यामध्ये आणि मस्त कांदा वगैरे टाकला का आपण. बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला तोपर्यंत. बघा आमच्या पाठीमागचा व्ह्यू असा आहे घराच्या. मस्त हवा सुटली आता. आता कांदा मस्तपैकी परतत आहे. शिजवायला आणखीन थोडा टाईम आहे. हे शिजवायला टाकायला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला त्यात थोडी, ती आणखीन तयार केली नव्हती, ती आता नेमकीच तयार करणं चालू आहे. ती पेस्ट थोडीशी तयार झाली की मग आपण mutton शिजवायला टाकू.
इकडं उखळी, इकडे उखळी इकडे. मटणामध्ये हळद टाकून घे. ते इकडं वर काढून मी टाकून ठेवतो मीठ आणि हळद याच्यात. यातच टाकायची. तो मस्तपैकी अद्रक आणि लसूण छानपैकी कुटून घ्यायचा, पेस्ट करायची आणि मग मस्त द्यायची फोडणी द्यायची आणि मग mutton टाकायचं शिजायला. मस्त एक छानपैकी टेस्ट येते मटणाला उकडल्याच्या नंतर. काम जरा फास्ट चालू आहे आता आपलं जोरामध्ये. ठीक आहे, एवढ्यात पण होऊन जाईल. मला वाटतं आता टाकली तरी चालेल ते. ठीक आहे एवढी पण ओके. तर आता आपली अद्रक लसूण कुटून झालेलं आहे, आता त्यात टाकू आपण. टाकला मस्त परतू दे. वाटतं तेल आणखीन थोडंसं टाकून घ्या त्याच्यात, थोडंसं काहीतरी. गॅसची फ्लेम आहे का बघा.
आपलं mutton आतुर झालं आहे फोडणीमध्ये जायला. तर फायनली आता आपण mutton शिजवायला टाकतोय. मटणाला मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं छानपैकी व्यवस्थित एकत्र. आणि मग थोडा वेळ याला मिठाच्या पाण्यात शिजू द्यायचं. मग ते मिठाचं पाणी आटलं की मग प्लेटीवर जे आपण पाणी ठेवतो वरून गरम झालेलं ते टाकायचं नंतर. आणि आता याच्यावर प्लेट ठेवून द्यायची व्यवस्थित. आता mutton आपण शिजू देऊ. mutton शिजल्यावर.